नमस्कार, मी Vineet Sir स्वागत करतो आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत photocopy बद्दलचे संपूर्ण तुमचे डाऊट्स, बरोबर आहे. चला तर पहिला डाऊट तुमचा असा होता की सर रिचेकिंगचा रिझल्ट आमचा केव्हा लागेल, जे आम्ही पन्नास पन्नास रुपये भरून रिचेकिंग टाकलं होतं ना त्याचा रिझल्ट कसा पाहावा. दुसरी गोष्ट सर, प्रॉब्लेम असा झाला की आम्ही आमच्या photocopy मध्ये आम्हाला काही वेगळे मार्क आहे आणि एमएसबीटीचा जो रिझल्ट होता ना त्याच्यात तर काही वेगळेच मार्क आहे, त्याच्यामध्ये जास्त मार्क होते, photocopy जेव्हा आली तेव्हा तर कमी मार्क आहे, आता आम्ही काय करावं. तिसरी गोष्ट सर, आता ही पुढची प्रोसेस काय असेल, आम्ही रिअसेसमेंटला जाऊ किंवा नको, आम्ही photocopy ला क्लेम करू किंवा नको, आता आम्ही काय करावं. त्या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू आणि photocopy बद्दल तुमचे सर्व जे पण डाऊट असेल ना सर्व आज क्लिअर होऊन जाईल बेटा. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि डाउनलोड करून घ्या vineet tutorial application, कारण ज्यामध्ये diploma चे ऑनलाईन क्लासेस अवेलेबल आहे बेटा, अफोर्डेबल कॉस्टमध्ये, एकदम कमी किमतीत आणि क्वालिटी बेस्ट आहे. एकदा जा आमचे फ्री डेमो लेक्चर बघा, फ्री, अरे बद बद फ्री डेमो लेक्चर पडलेले डायरेक्टली, जा बेटा बघा. आणि लेक्चर जर तुम्हाला आवडलं, शिकवणं आवडलं ना तरच कोर्स परचेस करा, नाही तर करू नका बेटा. वाटलं असं कम्पेअर करा की तुम्ही ज्या ठिकाणी क्लास लावला किंवा कॉलेजला वगैरे जे शिकवत असेल त्यांच्यासोबत कम्पेअर करा की चला या सरांचं शिकवणं असं, या सरांचं असं आहे, मग घेऊ का नको घेऊ, फायदा नक्की होईल. कारण आमच्या कोर्समध्ये तुम्हाला क्रॅश कोर्स सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. क्रॅश कोर्स म्हणजे काय, सर्वात शेवटी काय होतं की तुम्ही संपूर्ण एक चॅप्टर, आता एका चॅप्टरचे आमचे व्हिडिओ असतात जवळपास दहा ते पंधरा लेक्चर आमचे असतात, बरोबर आहे. मग आता पंधरा लेक्चर कोण करेल एक्झामच्या टायमाला, मग त्यावेळेस आम्ही काय करतो की सर्व एका चॅप्टरचं संपूर्ण सार आम्ही एक ते दोन लेक्चरमध्ये बनवतात. त्यानंतर रिव्हिजन लेक्चर, तर ही रिव्हिजन लेक्चरची जी सिरीज आहे ही सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळेल बेटा. नोट्स मिळेल, क्वेश्चन पेपर मिळेल, I am P question bank सर्व मिळेल बेटा तुम्हाला, आणि कॉस्ट एकदम कमी बेटा डायरेक्टली. म्हणजे एका ऑफलाईन क्लासच्या किमतीमध्ये तुम्हाला सर्व ऑनलाईन क्लासेस मिळून जाईल, एका सेमिस्टरचे सर्व ऑनलाईन क्लास तुम्हाला मिळून जाईल. एकदा जा बेटा बघा, आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांची M one M two back होतो बेटा डायरेक्टली, बरोबर आहे. अरे नाही सुटत नाही सुटत होते बेटा, ठीक आहे ना. तर अशा विद्यार्थ्यांनी भरपूर चांगला स्कोर आपल्या ऍप्लिकेशन वरून केलेला आहे. सर्व टॉपरचं फेलिसिटेशन सुद्धा होईल, जे जे आपल्या क्लासचे टॉपर आहे त्यांचे सुद्धा बॅनर आपल्या ऍप्लिकेशनवर लवकरच लागणार आहे बेटा, बरोबर आहे. आणि माझ्या युट्यूब चॅनलवर सुद्धा पोस्ट करणार आहे, बरोबर आहे. बघा तुम्ही सुद्धा टॉपर बनू शकता, फक्त अभ्यास करावा लागेल, बस अभ्यास करावा लागेल, ठीक आहे. चला मग सुरुवात करायची आजच्या या व्हिडिओला. हो सर, ठीक आहे, चलो. तर सर्वात पहिला पॉईंट तुमचा असा होता की सर आम्ही जो पन्नास पन्नास रुपये भरून रिचेकिंग टाकलं होतं ना याचा रिझल्ट कसा पाहावा, तर तुमच्या कॉलेजच्या नोटीस बोर्डवर हा रिझल्ट जाहीर करण्यात येईल, बरोबर आहे. नोटीस बोर्डवर असं चिपकवण्यात येईल. जर तुमचा जर रिझल्ट चेंज झाला असेल तर चेंज म्हणून येईल, आणि जर चेंज झाला नसेल तर नो चेंज येईल. कारण रिचेकिंग मध्ये काय होतं की फक्त तुमच्या आन्सर शीटचं जे फ्रंट पेज असतं ना त्याच्यावर बघा इकडे लेफ्ट साईडला मार्क भरता, त्या मार्कांची टोटल फक्त केली जात असते, बस, बाकी तुमचा पेपर पाहिला जात नाही. आलं लक्षात तुम्हाला सर्वांना? दुसरी गोष्ट सर, आता विषय असा आहे की आम्ही photocopy तर मागवली पण रिझल्टमध्ये वेगळे मार्क होते आणि photocopy मध्ये वेगळे मार्क आहे. म्हणजे रिझल्टमध्ये होते आम्हाला जवळपास समजा एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल बघा पस्तीस मार्क, आणि आम्हाला वाटलं होतं की पाच मार्क निघून जाऊ म्हणून आम्ही photocopy मागवली, पण photocopy मागवली तर याच्यात तर फक्त पंचवीसच मार्क निघताय. तसं का झालं सर? तर यामागचं पहिलं कारण असं आहे की जर समजा तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये काही मिस्टेक झाले असेल ना तर The MSBTE तुम्हाला ग्रेस मार्क देत असतं बेटा, बरोबर आहे. हे ग्रेस मार्क्स ग्रेस मार्क सर्वांना मिळत असतात, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर समजा एखाद्या विषयाचा पेपर खूप जास्त कठीण, खूप जास्त टफ निघालाय आणि बरेचसे विद्यार्थी त्यामध्ये फेल होत आहे किंवा बरेचसे विद्यार्थ्यांना कमी कमी मार्क होत आहे, म्हणजे रिझल्ट एकदम डाऊन दिसतोय बुवा, एकदमच डाऊन दिसतोय, एखाद्या एखाद्या विषयाचा रिझल्ट खूपच डाऊन दिसतोय डायरेक्टली, मग अशा वेळेस सुद्धा सर्वांना ग्रेस मार्क देण्यात येतात, जेणेकरून मॅक्सिमम विद्यार्थी पास होऊन जावो आणि त्यांचा स्कोर इकडे तिकडे खराब नको व्हायला पाहिजे यासाठी, बरोबर आहे. तर दोन कंडिशनवर ग्रेस मार्क दिले जातात, एक तर पेपरमध्ये काही मिस्टेक असेल तर, आणि दुसरी गोष्ट तो पेपर खूपच जास्त टफ निघाला असेल किंवा मॅक्सिमम नंबर ऑफ विद्यार्थी किंवा मॅक्सिमम नंबर ऑफ स्टुडंट त्यामध्ये फेल झाले असेल बा, बरोबर आहे. तर त्यावेळेस दोन कंडिशनमध्ये ग्रेस मार्क देण्यात येतात. पण यामध्ये सर्वात महत्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आता तुम्ही photocopy तुम्हाला पंचवीस मार्क आहे आणि तिकडे पस्तीस दाखवताय, तर पंचवीस मार्काचा पेपर ज्यावेळेस तुम्ही क्लेम करता बेटा, रिअसेसमेंटला टाकता, त्यावेळेस तुम्हाला ग्रेस मार्क मिळेलच याची शाश्वती नाही, याची गॅरंटी नाही बेटा, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत की सर मग मग मला तर मला तर पाचच मार्क पाहिजे होते, इथं तर पंचवीस आहे, मग मला तर वाढतच नाही, आता मग आता काय करावं, तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तोच ग्रेस मार्क परत तुम्हाला मिळेल याची गॅरंटी घेता येत नाही, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नाही मिळाले बेटा मासे मार्क डायरेक्ट, बरोबर आहे. म्हणजे नंतर त्यांना ग्रेस मार्क मिळालेलेच नाही डायरेक्टली, तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो बेटा, बरोबर आहे. तिसरी गोष्ट, जर तुमच्या photocopy मध्ये ऐका रे, तुम्हाला असं वाटतं की चला मग सर मला एको एक एकोणतीस मार्क एकच मार्क पाहिजे, मग एक मार्क वाढून भेटतो का असा? तर बेटा जनरली काय होतं माहिती आहे का, ते बघा पेपर चेकर काय करतो की बघा आता ज्यावेळेस तुम्ही रिअसेसमेंटला अप्लाय करता, पहिले प्रोसेस सांगून देतो दोन मिनिटं. बघा प्रोसेस पुढची काय राहील की पंधरा आणि सोळा तारीख, बघा तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी चौदा तारखेला तुम्हाला मिळून जाईल तुमची photocopy, म्हणजे मिळाली असेल तर पंधरा ते सोळा तारीख या दोन दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचंय, तुमचा रिअसेसमेंटचा फॉर्म पुन्हा एकदा तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन मध्ये जायचं आहे, तुम्हाला तुमचं युजर आयडी पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर परत तुम्हाला तुमचा रिअसेसमेंटचा फॉर्म भरायचा आहे बेटा, बरोबर आहे. रिअसेसमेंटचा फॉर्म भरण्यासाठी परत तुम्हाला तीनशे रुपयाचं पेमेंट करावं लागेल, मग ते एसबीआय कलेक्ट वगैरे तुम्ही ते पेमेंट वगैरे ती सेम प्रोसिजर राहील जी तुम्ही स्टार्टिंगला केली होती ना सेम प्रोसिजर, फक्त आता रिअसेसमेंटवर तुम्हाला क्लिक करावं लागेल, सब्जेक्ट निवडावा लागेल आणि तुम्हाला अप्लाय करून द्यावं लागेल बेटा, बरोबर आहे. मग पंधरा ते सोळा मध्ये अप्लाय केल्यानंतर मग परत तुमचा पेपर चेक केला जाईल पुन्हा नव्याने, आता नवीन दुसरा चेक करीन, पहिलेवाला चेक करेन ना दुसरा वाला नवीन चेक करेल, तो परत पहिल्यापासून तुमचा पेपर चेक करेल, अच्छा याला एवढे मार्क, परत नवीन पासून तो पेपर चेक करेल. मग त्यावेळेस थोडी गॅरंटी कमी आहे की तुम्हाला ग्रेस मार्क ते मागचे परत दिले जाऊ शकतात, याचे चान्सेस थोडे कमी आहे, बरोबर आहे. चला असो, आणि बघा हे सर्व चेक केल्यानंतर तुमचा रिझल्ट जाहीर होईल बेटा रिअसेसमेंटचा, हा होईल बेटा चार मार्चच्या दरम्यान, बरोबर आहे. चार मार्चला तुमचा रिझल्ट तुमचा जाहीर होऊन जाईल की तुमच्या photocopy मध्ये मार्क वाढले किंवा कमी झाले. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कमी सुद्धा होता बरं, लक्षात ठेवा, कमी सुद्धा झालेले भरपूर. आता माझा एक मित्र होता, त्याचं फायनल इयरला त्याला काहीतरी पडले होते त्र्याऐंशी टक्के, बरोबर आहे, आणि त्याला पी आर मध्ये मार्क थोडे कमी होते, तर त्याने photocopy टाकली होती आणि चौदा मार्क त्याचे कमी होऊन आले होते, तर दोन दोन टक्के डायरेक्ट त्याचे कमी झाले होते डायरेक्टली. तर आम्ही बोललो, आम्ही त्याची मजा घ्यायची की पैसे देऊन मार्क कमी करून घेतले बॉयने डायरेक्टली असं. तर मार्क कमी सुद्धा होता बेटा, पण केव्हा कमी होता की पेपर तुम्ही काहीच लिहिला नाही आणि तरी पहिल्यावाल्या चेकने तुम्हाला देऊन टाकले मार्क, तुम्ही शहाणपणा करायला गेले, अजून दीड शहाणपणा करायला गेले आणि मला जास्तच मार्क पाहिजे, माझ्या मित्रांना जास्त मला पाहिजे, असं करायला गेलं तर मार्क कमी होण्याची शक्यता असते बेटा, बरोबर आहे.
तर बघा पंधरा ते सोळा दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मग कॉलेजवाले त्याला व्हेरीफाय करतील सर्व सर्व, ते त्यांचा तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे ना. आणि चार मार्चला तुमचा रिझल्ट हा लागून जाणार आहे बेटा, बरोबर आहे. चला सो पण एमएसबीटी वाले चाबरे भाऊ, त्यांनी काय केलं माहिती का, मुद्दामून एक्झाम फॉर्म भरण्याची लास्ट डेट काहीतरी एक तारीख काहीतरी ठेवली वाटतं, बरोबर आहे. एक किंवा दोन तारीख त्यांनी ठेवलेली, म्हणजे लास्ट डेटच्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरावाच लागेल. म्हणजे photocopy मध्ये तुम्ही पास होणार असाल नसाल तो नंतरचा विषय, पण एक्झाम फॉर्म तुम्हाला पहिले भरावाच लागेल. आलं लक्षात तुम्हाला सर्वांना? एक्झाम फॉर्म तुम्हाला भरायचे, त्याचे पैसे गेले तुमचे वाया, ठीक आहे ना. चला ते पैसे तुमचे वाया गेलेले आहे, ठीक आहे. चला असो, तर बघा बांधव, हे समजलं की प्रोसेस काय असणार आहे. तिसरी गोष्ट, सर आता प्रॉब्लेम असा आहे की आम्ही मग रिअसेसमेंटला आम्ही क्लेम करावं की नाही करावं, आम्हाला समजावून सांगा, ठीक आहे ना. तर माझा एक ऑनेस्ट ओपिनियन देतो, एकदम ऑनेस्ट ओपिनियन की मला काय वाटतं. तर बघा बांधव, सर्वात पहिली गोष्ट, कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी रिअसेसमेंटसाठी टाकलं पाहिजे. क्रमांक नंबर एक, जर तुम्ही पेपर तुमच्याकडे आलाय, बरोबर आहे, पेपर तुमच्याकडे आलाय आणि तुम्ही मार्क द्यायला इतकं काहीतरी लिहिलेलं आहे पेपरात, म्हणजे तिथं मार्क तरी देताय ना ऍटलीस्ट काही ना काही, भले थोडंसं नाही बरोबर आहे शंभर टक्के बरोबर तुम्ही नाही लिहिलंय, पण उन्नीस बीस का काही का होईना पण काहीतरी लिहिलेलं आहे, म्हणजे मार्क द्यायला काहीतरी जागा त्यांनी ठेवलेली तुम्ही, बरोबर आहे. तर तो शंभर टक्के तुम्ही photocopy ला रिअसेस करून टाका, बरोबर आहे, क्लेम तुम्ही करून टाका, रिअसेसमेंटचा फॉर्म तुम्ही भरून टाका. केव्हा, जर तुम्ही पेपरमध्ये काहीतरी लिहिलं असेल जेणेकरून मार्क द्यायला काहीतरी काही जागा असेल, बरोबर येतं लक्षात तुम्हाला. दुसरी गोष्ट, जर समजा तुमचे समजा एकोणतीस मार्क तुम्हाला मिळालेले आहे, बरोबर आहे, एकोणतीस मार्क तुम्हाला मिळालेले आणि बाकीच्या सर्व विषयामध्ये तुम्ही पास आहे आणि तुम्हाला सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस असे मार्क मिळालेले, म्हणजे दोन तीन मार्क जर पडले ना तुम्हाला दहा मार्काचा कॉन्डो भेटून तुम्ही पास होऊन जाशाल. तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा टाकूनच द्या. आलं लक्षात तुम्हाला. तिसरी गोष्ट, ज्यांना पैशांचा काही विषय नाही, भाऊ पैसा लई भाऊ पैसा गैरा माझ्याकडे, गैरा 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 पैसा आहे रे भाऊ, अशा विद्यार्थ्यांनी टाकून द्या. कसं आहे, निघाले बरोबर, निघाला तर एका विषयाचा अभ्यास करणं वाचून जाईल आणि जाऊन जाऊन काय जाणार, तीनशे रुपये जाईल तुमचे, असे बी तीनशे गेलेले, अजून तीनशे जाऊ द्या भाऊ, येत आहे का लक्षात? तीनशे असे बी गेलेले तुमचे photocopy मागवण्याचे, photocopy जाऊ जाऊ त्याचे अजून तीनशे रुपये जाऊ द्या, असे झाले तर गेले तर गेले काय होईल, सहाशे रुपये तीनशे रुपये जाईल. पण बघा बेटा, पास जर होऊन गेले ना तर कसं आहे, एका विषयाचा एवढा अभ्यास करा तुमचं वाचून जाईल. कारण बरेचसे विद्यार्थी मी पाहिलेले, ठीक आहे ना, तर त्यांनी नाही लिहिलं होतं बेटा पेपर, बरोबर आहे, पण त्यांचं निघून गेलेला पेपर डायरेक्टली, बरोबर, त्यांना पास करून दिलेला आहे. मग मनामध्ये एक रिग्रेट नको करायला पाहिजे, अरे यार मी टाकलं नाही यार, मी तर लिहिला होता पेपर, मी मार्क द्यायला मी जागा ठेवली होती, सर्व होतं यार, मी टाकलं नाही यार, मी तीनशे रुपयासाठी पाहिलं यार, असं होऊ शकतं. त्यामुळे टाकून द्या बेटा, गेले तर गेले, तीनशे रुपये गेले, एक दिवस जेवण नका करायला, बरोबर आहे. चला असो, म्हणजे बाहेरचं नका खायला बॉस, ठीक आहे. चला असो, समजलं इथपर्यंत. या तीन चार कंडिशन मध्ये लक्षात ठेवा. आणि चौथी कंडिशन म्हणजे काय, कोणत्या विद्यार्थ्याने photocopy ला रिअसेसमेंटला टाकू नये. पहिली गोष्ट, तो समजा मॅथ्सचा पेपर असेल, न्यूमरिकल बेस पेपर असेल, मॅथ्स असेल, एम वन एम टू असेल समजा, मेकॅनिक्स वगैरे सॉम वगैरे, म्हणजे न्यूमरिकल बेस असेल आणि धडधडीत दिसतंय आपला न्यूमरिकल चुकलेलं आहे, आपला न्यूमरिकल चुकलेलं आहे, तरी बी त्याने फॉर्म्युलाला किंवा स्टेपला एक मार्क देऊन टाकलाय, किंवा समजा झिरो दिलेले दिलेले बरोबर आहे. आणि तुमच्या पेपरमध्ये असं काही हायेस्ट नाही की ते तो मार्क वाढवू शकेल, एकदम धडधडीत दिसतं की हे न्यूमरिकल पूर्ण चुकलेलं आहे डायरेक्टली, तर अशा विद्यार्थ्यांनी टाकून काही फायदा नाही मला असं वाटतं. दुसरी गोष्ट, जर तुम्ही दिसतंय की तुमचे मार्क थेरी पेपर आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला काही येतच नव्हतं तरी बी आपण लिहिलं, तुक्की मारून मारून काही ना काही ना काही लिहिलं, काही ना काही घसरत गेलो, पेन घसरत गेलो घसरत गेलो घसरत गेलो आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी दोन दोन मार्क दोन दोन मार्क दिलेले आणि आपल्याला असं वाटतं झालं यार मी ते एकदम काही लिहिलं होतं, चुकीचं लिहिलं होतं, तरी बी त्यांनी दोन मार्क दिले, तरी बी त्यांनी दोन मार्क दिले, बरोबर आहे. मग असं जर वाटत असेल ना नका टाका बेटा, कारण तो समोरचा चेकर म्हणेन साला यार काय पोरगा यार, याने पहिलेच पेपर लिहिले आणि आणि याला पहिल्यावाल्या चेकरने मार्क दिले आणि हा तरी बी याच्यात समाधानी नाहीये. तर बघा असा प्रॉब्लेम होऊ शकतो. दोनच केस, एक म्हणजे काय न्यूमरिकल वाला विषय असेल आणि तुम्ही काही लिहिलंच नाही, सर्व धडधडीत पूर्ण पूर्ण आन्सर चुकलेले डायरेक्टली, तर टाकू नका. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मार्क द्यायला जागाच ठेवली नाही, तो वाढवून वाढवून कुठे वाढवणार आहे, तो का स्वतःच्या हाताने लिहून देणार का? एखादा प्रश्न तुम्ही लिहिला नाही तो हाताने लिहून देणार आहे का? नाही बेटा. कारण मी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आज माझ्याकडे भरपूर सारे असे मुलं आले, काही आपले क्लासचे असतात, काही आपल्या क्लासचे नसतात, तर बरेचसे विद्यार्थी आज आले आपल्याकडे, सर पेपर चेक करून द्या. पेपर मी पाहतो, अरे म्हटलं तू लिहिलंस काय बेटा, तू दहा आणि बारा पेजेस भरतोय फक्त बस. अरे यार अठ्ठावीस पेजेस तुम्ही भरा नाही यार, जरा लिहा नाही यार. अरे आम्ही सप्लिमेंट लावायचो यार आमच्या diploma ला, आम्हाला ते बी कमी पडायचे डायरेक्ट, आम्ही सप्लिमेंट लावून लावून लिहायचो आणि तुम्ही ते दहा आणि बारा पेजवर लिहिताय, असं नका कारण बेटा, लिहा ना ॲटलीस्ट, भरा ना रे तुम्ही, अरे त्याला मार्क द्या ना रे यार. तर नेक्स्ट टाइम मला ही चुकी कर जाणार का, ठीक आहे ना. I hope so तुम्हाला या गोष्टी समजल्या असेल की कोणी photocopy टाकावी आणि कोणी टाकू नये. टाकावी कोणाची आहे, पैसे काही पैशांचा काही इश्यू नाही, टाकून द्या. दुसरी गोष्ट, एक दोन मार्क लागत असेल पासिंगला टाकून द्या, डोक्याला विचारच करू नका, डायरेक्ट टाकून द्या. तिसरी गोष्ट, तुम्ही ऍटलीस्ट पेपर भरलाय, काहीतरी काहीतरी भरलाय काहीतरी भरलाय डायरेक्टली, बरोबर आहे, काहीतरी डायग्राम डोग्राम काढले, काहीतरी भरलाय आणि मार्क थोडे कमी कमी भेटले, द्या टाकून मार्क. कारण कसं आहे, पेपर चेकरला माहिती की हा विद्यार्थी फेल झाला यार, हा बॅकलॉग पडलाय, बरोबर आहे, म्हणून याने photocopy टाकलेला, बरोबर आहे. तर तो कसं आहे ऍटलीस्ट काही ना काही करून थोडी मार्क वाढवून टाकतो तुमचे, बरोबर आहे, की जाऊ दे त्याला विद्यार्थ्याचा पास होऊन जाईल, बरं होऊन जाईल बिचारा, भलं होऊन जाईल डायरेक्टली, बरोबर आहे. पण त्याला मार्क द्यायला जागा तर पाहिजे यार. तर असं जर तुम्ही पेपर लिहिला असेल ना काहीतरी, टाकून द्या, डोंगल काही टेन्शन नका घेऊ, डोंट वरी बेटा, ठीक आहे ना, एकदम होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, काही लिहिलंच नाहीये आणि तरी बी टाकताय तर मग ते तुम्ही मूर्खपणा झाला बेटा, तीनशे रुपये काय वाया घालता, त्याच्यापेक्षा मस्त आहे की अभ्यास करा, एक्झाम फॉर्म भरायला काम येतील ते पैसे आपले, बरोबर आहे. आणि हो, अभ्यासाला लागा बेटा, कारण कसं बेटा तुमच्या आई वडिलांचं एकच स्वप्न आहे की यार आपल्या पोरांनी पास व्हायला पाहिजे, जास्त असं म्हणत मी नाही माझ्या पोऱ्या पहिला आला पाहिजे पुऱ्या जिल्ह्यामध्ये, अरे असं म्हणत नाही ना, फक्त काय करायचं तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि तेवढं जर तेवढं तर व्हायला पाहिजे यार, कारण तुमचा सर्वात महत्वाचा आता धर्म आहे, तुमचं सर्वात मोठं कर्म आहे ते म्हणजे अभ्यास करणे. आणि या कंडिशनला काय, या कंडिशनला तुमचं कर्म म्हणजे तुमचा धर्म बेटा, तर अभ्यास करा बेटा, प्रॉपर अभ्यास करा, ऍटलीस्ट आईवडिलांची अपेक्षा पूर्ण करा बेटा, बस ते जास्त काही तुमच्याकडून मागत नाही बेटा, प्लीज एक हात जोडून विनंती बेटा, आता बॅकलॉग पडू नका, ठीक आहे ना. आणि अभ्यास कसा करता, पेपर कसा लिहिता, परीक्षेला जाताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, या सर्व व्हिडिओच्या इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. कधीतरी त्या रील्सला सोडा रे, कधीतरी त्या शॉर्टला सोडा रे आणि अभ्यासाला लागा रे, ठीक आहे ना. चला असो, तर बघा बेटा, आणि जर तुम्हाला ऑनलाईन अभ्यास करायचा असेल तर जा बेटा आपल्या ऍप्लिकेशनवर, एक जबरदस्त ऑफर वाटलं असेल तुमच्यासाठी घेऊन येईल मी, की चला बाबा जाऊ द्या पोरांसाठी एक ऑफर घेऊन येईल मी, अजून परत काही सण सुनता नाहीये पण तरी मी एक दोन चार दिवसामध्ये ऑफर घेऊन येईल, घ्या बेटा, परचेस करून घ्या कोर्स आणि अभ्यासाला लागा बेटा. कारण कसं आहे, ऍटलिस्ट तुम्हाला एक डायरेक्शन मिळून जाईल बेटा की अभ्यास कसा करायचा. आणि तुम्हाला ऍप्लिकेशन रिगार्डिंग काहीही प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, कॉल नका. तुम्ही कॉल करता म्हणता मग कॉल उचलत नाही सर, कॉल उचलत नाही. अरे नाही ना बेटा, पॉसिबल नाही होत ना बेटा सर्वांचे कॉल. तर बघा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज सोडून द्या, जवळपास चोवीस तासांच्या आत तुम्हाला रिप्लाय वगैरे मिळून जाईल. शक्य झालं तर आम्ही लवकरात लवकर ट्राय करतो, बरोबर आहे. आणि हा कोणाचा ऍप्लिकेशन लॉग इन होत नाहीये, कोणाचा काही कोर्सेस दिसत नाहीये, तर असे काही प्रॉब्लेम असेल ना बेटा तर ऍप्लिकेशन अनइन्स्टॉल करा आणि पुन्हा इन्स्टॉल करा. आणि तरी सुद्धा लॉग इन होत नाहीये तर आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये हेल्पलाईन नंबर सुद्धा मी दिलेला आहे बेटा, बरोबर आहे. चला तर I hope so या photocopy आणि रिचेकिंगचे सर्व डाऊट्स तुमचे क्लिअर झाले असावेत. तर टाकून द्या, पैशांचं टेन्शन घेऊ नका, गेले तर गेले तीनशे रुपये, ठीक आहे ना. चला असो, तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.